घरातील महादेवाची पिंड ही कशी असावी व घरच्या घरी आपण श्रावण महिन्यात महादेवाच्या पिंडीची पूजा कशी करावी हे जाणून घेऊया. देवघरामधील महादेवाची पिंड, मूर्ती, प्रतिमा जास्त मोठी असू नये. पिंड ही 3 इंचपेक्षा मोठी नसावी. 3 इंच कशी घ्यावी हे कळत नसेल तर महादेवाची शिवलिंग आपल्या हाताच्या अंगठ्या एवढी असावी. दुसरी गोष्ट म्हणजे शिवलिंगावरती नंदी नसावा. नंदी हा मंदिराबाहेर असतो. देव्हाऱ्यातील पिंडीवर नंदी नसावा व नाग देखील नसावा. महादेवाची पिंड तुळशीमध्ये ठेवू नये, कारण तुळशीमध्ये शालिग्राम असतो. तुळशीमधील काळा दगड म्हणजे शालिग्राम. देवघरातील शिवलिंग हे दगडाचे असावे ते अतिउत्तम. ते नसल्यास पितळी असेल तरी चालेल. महादेवाच्या पिंडीवरती रोज सकाळी जल अभिषेक करावा. फुलं वाहावीत, मात्र कुंकू, हळद, गुलाल हे वाहू नये. महादेवाला पांढरी गंध गोडी लावावी व पांढरी अक्षदा लावावी व बेलपत्र वाहावे. महादेवावरती कधीही तुळशीपत्र वाहू नये. तसेच महादेवावरती पांढरे फूल वाहणे अतिशुभ असते. सोनचाफा, धोत्र्याचे फूल, धोत्र्याचे फळ, बेलाचे फळ किंवा गोकर्णाची फुले वाहू शकतात. श्रावण महिन्यामध्ये अशी आपण महादेवाची घरच्या घरी अतिसहज अशी पूजा करू शकतो. तसेच श्रावण महिन्यात महादेवावरती शिवमूठ वाहिली जाते, ती म्हणजे 5 प्रकारचे धान्यांची वाहू शकतात. सोमवारी तांदूळ, येत्या पहिल्या सोमवारी तुम्ही तांदूळ वाहू शकता. दुसऱ्या सोमवारी तीळ, तिसऱ्या सोमवारी मूग व चौथ्या सोमवारी जवस वाहिली जाते. देवघरामध्ये शिवलिंग ठेवताना ती नेहमी पूर्वेकडे किंवा उत्तरेकडे तोंड करून ठेवावी. या दिशेला सकारात्मक ऊर्जा असते. वास्तुशास्त्रानुसार महादेवाच्या पिंडीच्या उजव्या हाताला गणपतीची मूर्ती असावी आणि गणपतीच्या डाव्या हाताला महादेवाची पिंड असावी. कैलास पर्वत हे उत्तर दिशेला आहे, त्यामुळे शिवलिंगाला उत्तरेकडे तोंड करून ठेवल्यास घरामध्ये सुख समृद्धी येते. शिवलिंगावरती अभिषेक करताना उत्तरेकडून तोंड करून उभे राहावे. त्या दिशेला कैलास पर्वत आहे. शिवलिंगावरती केलेल्या अभिषेकाच्या पाण्याला कधीही ओलांडून जाऊ नये. अभिषेकाचे पाणी तुळशीला टाकू नये, कारण आपल्या शास्त्रांमध्ये तुळशीला माता लक्ष्मीचे रूप मानले जाते. अभिषेकाचे पाणी कुठल्याही इतर झाडाला टाकावे. भारतातील 11 ज्योतिर्लिंग उत्तरेकडे आहेत, ज्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा आकर्षित करण्यासाठी शिवलिंगाला उत्तर दिशेला ठेवावे. शिवपिंड ही दिशादर्शक असते, त्यामुळे शिवाजी महाराजांनी त्यांच्या प्रत्येक किल्ल्यावरती पूजा करण्यासाठी महादेवाचे मंदिर बांधले. घरातील